श्री स्वामी समर्थ. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी संकेत देताय, मार्ग दाखवतात, पण काही कळत नाही तर काय करायचं? खालीलपैकी कोणताही पर्याय निवडायचा आहे. काय आहे आज तुमच्यासाठीचा स्वामी संदेश आणि स्वामींचं मार्गदर्शन? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखी स्वामी संदेश बनवण्यासाठी. त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरू नका तुमच्या निवडलेल्या पर्यायानुसार. चला तर पाहूया आजचं स्वामींचं मार्गदर्शन. लक्षात ठेवा, स्वामी तुमची कुठल्याही स्वरूपात परीक्षा घेऊ शकतात. तुम्हाला त्या परीक्षामध्ये पास व्हायचं आहे. स्वामींचे आपल्याच भक्तांवर नितांत प्रेम असतं, पण ते तुमचाही स्वामींवर तितकाच विश्वास असला पाहिजे. तेव्हाच अशक्य गोष्टी शक्य होतात. बाळांनो, कर्मात, सेवेत सातत्य ठेवा. योग्य वेळी योग्य घटना घडतेच. अनन्य प्रेम आणि निश्चयाने स्वामींना आवळे असता स्वामींना आपली इच्छा पूर्ण करावीच लागते. आपलं म्हणणं ऐकून घ्यावंच लागतं. लक्षात ठेवा, स्वामी महाराज दत्त गुरु आहे. ते प्रत्येकाचे गुरु आहे. आपल्याला त्यांना शोभेल असा शिष्य बनवायचा आहे. लक्षात ठेवा बाळांनो, पुण्य फळाला आलं की स्वामी भेट निश्चित होते. स्वामी समर्थ ब्राह्मण बाह्य दिखावे करून कधीच प्रसन्न होत नाही, तर शुद्ध अनन्य भक्तीने प्रसन्न होतात. अनन्य भावाने इच्छा सांगितली असता स्वामी इच्छा पूर्ण करताच. आपल्या प्रामाणिक करताचा खरोखर पश्चाताप झाला तर स्वामी नक्की माफ करतात. बाळा, तू स्वतःचा पुण्यकर्मावर, प्रामाणिक प्रयत्नांवर विश्वास ठेव. तुला अपेक्षा स्वतः तुझ्याकडे चालत येईल. लक्षात ठेवा, सर्व नकारात्मक घटना चुकीच्या नसतात. काही नकारात्मक घटना ईश्वर प्राप्तीसाठी निमित्त ठरत असतात. त्यात गोष्टी असतात, त्याला ईश्वराच्या सानिध्यात घेऊन जातात. योग्य वेळी योग्य माध्यमातून स्वामी महाराज आपल्या समस्येचे उत्तर देतात. ईश्वराने आपली सेवा करत राहायची आहे आणि प्रपंचाला निमित्त करून ज्या आध्यात्मिक ध्येय साध्य करायचं आहे. लक्षात ठेवा, श्रद्धेत प्रचंड शक्ती आहे.
अटूट अभेद घडवण्याचे सामर्थ्य सुद्धा आहे. लक्षात ठेवा बाळांनो, संयम, धैर्य, सबुरी हे गुण म्हणजे सेवेकऱ्यांची शक्ती आहे. यांनी अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करता येतात. चंचल वृत्ती असलेले मन स्थिर करायचं असेल तर त्याला स्वामी हुकुमाची गोडी लावायची आहे. प्रत्येक कर्म स्वामी हुकुमाने आणि भावनेनेच करायचं आहे. स्वामी आज्ञेचं पालन केले असता सर्व इच्छा गोष्टी करू शकाल. ज्याच्या भोवती स्वामी रायांचं रक्षण कवच असेल त्याच्या केसांनाही धक्का लागणार नाही आणि तुमच्या सुद्धा केसांनाही धक्का लागणार नाही. निश्चित निश्चित राहा. स्वामी या सृष्टीचे स्रोत आहे. स्वामींसाठी अशक्य गोष्टी काहीच नाहीये. फक्त तुमची भक्ती खरी असायला हवी. स्वामींवर विश्वास हवा. त्यानंतर प्रत्येक सुसंगत त्यात उतरेल. तुम्ही स्वामी भक्त असेल तर कुंडली भानगडीत पडू नका. प्रत्येकाची जन्मोजन्माची कुंडली स्वामींना ठाऊक आहे. मग ते पशु असो, प्राणी असो किंवा मानव असो. निसर्गावर प्रेम करा. निसर्ग सोबत सुसंगत राहा. निसर्ग तुम्हाला कसलीही इजा करणार नाही. उलट निसर्ग सुद्धा तुमची रक्षण करण, कारण निसर्ग सुद्धा माझेच रूप आहे. जीवनातील कुठलेही कर्म बेहोश होऊन करायचे नाही, त्याऐवजी सदैव सतर्क राहून कर्म करायचे आहे. बाळांनो, निरर्थ गोष्टी कर्मांचा त्याग कर आणि ध्येयाच्या दिशेने सार्थक कर्म माझी सेवा म्हणून कर. स्वामी महाराज गुरु माऊली आहे. नकारात्मक गोष्टीत खचून जाऊ नये म्हणून स्वामी महाराज सतत प्रेरणा देत असतात. स्वामी हवे असतील तर सेवा करताना स्तुती, पैसा, पद वाईट तर कोणत्याही प्रकारचा जायचं नाही. काही जणांना प्रश्न पडतो की स्वामी निवास करता की स्वामी एकाच वेळा अनन्य ठिकाणी उपस्थित राहतात, कारण स्वामी शरीराच्या पलीकडे अनर्थ निराकार अवस्थेत आहे. तुम्ही माझी भक्ती करत आहात ना, तर तुमच्या प्रत्येक श्वासाचं नियोजन केलं आहे. मी तुमच्या शेवटच्या श्वासापर्यंत आहे. भिवू नको, मी तुमच्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जर मार्गदर्शन मिळालं असेल तर स्वामी आहे अशी कमेंट करा आणि लक्षात ठेवा, एक लाईक करायला विसरू नका. तुमचे एक लाईक प्रेरणा देतं आणखी व्हिडिओ बनवण्यासाठी.
स्वामी भक्ती करताना नेहमी लक्षात ठेवायचं, स्वामींची सेवा, स्वामींची भक्ती, स्वामींना समर्पण याची गरज स्वामींना नाही तर आपल्याला आहे. हे सगळं अंतःकरणाच्या शुद्धीसाठी आहे. जिथे स्वामींची मनोभावे सेवा केली जाते तिथे स्वामींची उपस्थिती राहतेच. स्वामींचे अधिष्ठान परिसराप्रमाणे आहे. कोणी स्वामींची मनापासून भक्ती करतो त्याच्या जीवनाचं सोनं होतं. लक्षात ठेवा, स्वामी भक्तीने आपला उद्धार होतो, पण अनेक पिढ्यांचा सुद्धा उद्धार होतो. स्वामींवर अटूट विश्वास असेल तर अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य होतात. ह्या निसर्गाची जोपासना करायची आहे, कारण या निसर्गातील प्रत्येक घटक स्वामींचा अंश आहे. स्वामींवर अटूट अवेश श्रद्धा ठेवा. श्रद्धातच चमत्कार घडवण्याची ताकद आहे. स्वामींवर विश्वास ठेवा. जोपर्यंत यश भेटत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहायचं आहे. तुम्ही कोण आहे, काय आहात, कसे आहात याचा सर्व लेखाजोखा स्वामींकडे आहे. त्यासाठी तुम्ही त्यांना काहीही सांगण्याची गरज नाही. लक्षात ठेवा, चमत्काराच्या पलीकडलं अस्तित्व म्हणजे स्वामी आहे. कुटुंबात, मैत्री, कामावर छोटे मोठे भांडणं होतच राहतात. कधीही टोकाचं पाऊल उचलायचं नाही. काही भांड्याला भांडणं लागतच असतं. सेवेत, कर्मात, भक्तीत या सातत्य ठेवा. स्वामी कृपा कधीही कुठल्याही क्षणी होऊ शकते. गुरुसेवा, गुरु कार्य करताना कुठलाही संकोच मनात नको. मग भलेही समाजात आपलं स्थान कितीही प्रतिष्ठेचे असू दे. स्थान प्रतिष्ठेचे असू दे. गुरु आणि शिष्याचं नातं जन्मोजन्मीचं आहे. नियोजित ठिकाणी नियोजित वेळी गुरु शिष्याची भेट ही होतच असते. चिंता नाही करायची. जर स्वामींवर सर्व सोपवलं आहे ना, स्वामी नक्कीच सर्व सुरळीत करतील. तुम्ही तुमचे प्रयत्न करत राहा. स्वामींवर विश्वास ठेवा. संकट असू दे किंवा संकटाचा भार, स्वामी महाराज त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग नक्की दाखवतील. समाज, दुनिया आपल्या तमाम परिस्थितीची कितीही मजाक उडू दे, पण स्वामी महाराज आपल्या भक्तांचा कधीही मजाक होऊ देत नाही. त्या समाज पद्धतीचं सदैव रक्षण करत असता. लक्षात ठेवा, बोहे तसे चाले बांधावी पाऊले. आपण जे आचरण करतो तेच लोकांना द्यायचं. स्वामींचे आणि आपले नाते थेट आहे, म्हणून स्वामी सेवा करत असताना कोणाकडे परवानगी किंवा भीती बाळगण्याची गरज नाही. तुम्हाला जशी आणि ज्या पद्धतीने जमेल तशी आणि त्याच पद्धतीने सेवा करायची आहे. तुम्ही कितीही चलाखी करा, स्वामींना कोणीही फसवू शकत नाही. स्वामींना सर्व समजतं. फक्त भक्ती, सेवा, श्रद्धा, निष्ठेने स्वामी भेटू दे. सर्व प्रयत्न करत आहेत. तुम्ही कुठल्याही देवाला प्रार्थना करता त्याला प्रतिसाद देणारी शक्ती एकच आहे आणि ह्या शक्तीला आपण श्री स्वामी समर्थ म्हणतो. चांगल्या उद्देशाने प्रयत्न करत असलेल्या कार्याला स्वामींचा कायम आशीर्वाद असतो आणि कार्य सफल होतच. देव कधी कधी कुठल्या रूपात भेटेल सांगता येत नाही. त्याची ओळख पटवण्यासाठी सुद्धा पुण्य लागतं. तुमच्या कर्माच्या खात्यात किती पुण्य, किती पाप शिल्लक आहे ह्याचा हिशोब थेट स्वामींकडे असतो आणि त्याचप्रमाणे स्वामी प्रतिसाद देतात, सेवेला फळ देतात. देवावर विश्वास ठेवा, अपमानात अडकू नका. गरजूंना दान करणं हे पुण्य आहे. असं केल्याने स्वामी कृपा तर होतेच, धनलक्ष्मी प्रसन्न होऊन भरभराटाला सुद्धा होते. कर्म करताना लोक काय म्हणतील यापेक्षा स्वामी काय म्हणतील याचा विचार करा. आपल्याला स्वामी भूषण होईल असं कर्म करायचं आहे. स्वामी म्हणतात, जर तुला फळाची अपेक्षा असेल तर त्यासाठी तू किती कष्ट केले, किती प्रयत्न केले, किती सेवा केले याचं आत्मपरिश्रम कर, बघ तुझं उत्तर तुला भेटेल. आणि उत्तर जर नकारात्मक असेल तर खचू नको, पुन्हा नव्याने सुरुवात कर. स्वामी तुझ्या पाठीशी आहे. प्रत्येक पाऊल टाकत असताना चुकीचं पाऊल पडून नाही याची काळजी पडून नाही द्यायची याची काळजी घे. हे लोकांना जरी समजत नसेल तर स्वामींना सर्व समजत आहे याची जाणीव ठेव. श्री स्वामी समर्थ. जर मार्गदर्शन मिळालं असेल तर श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचे एक लाईक प्रेरणा देतं आणखी.